नमस्कार मित्रांनो, क्लाउड म्हणजे जादू आहे का, की त्यामागे लपलेली आहेत काही मोठी सत्ये आणि काही गैरसमज? आज माय डिजिटल डायरीच्या क्लाउड स्टोरीज या मालिकेत आपण पाहणार आहोत myths and misconceptions about cloud, cloud security, खर्च, स्केलिंग, वास्तविक समस्या अगदी सोप्या भाषेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच टेक स्टोरीजसाठी माय डिजिटल डायरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया क्लाउड स्टोरीजचा आजचा नवा भाग. मित्रांनो, एक साधा प्रश्न आहे, जर क्लाउड म्हणजे फक्त स्टोरेज असेल तर नेटफ्लिक्स त्यावर कसा चालतो? व्हिडिओ रेकमेंडेशन, लाखो युजर्स, लाईव्ह स्ट्रीमिंग हे सगळं फक्त स्टोरेजमुळे शक्य आहे का? आज माय डिजिटल डायरीजवर आपण हा मोठा कन्फ्युजन क्लाउडबद्दलचा क्लिअर करणार आहोत. क्लाउड म्हणजे नेमकं काय? क्लाउडमध्ये बोलताना तीन गोष्टी आपण सतत ऐकतो. क्लाउड म्हणजे कोणाचा तरी कॉम्प्युटर, क्लाउड म्हणजे इंटरनेट, क्लाउड म्हणजे स्टोरेज. हे ऐकायला बरोबर वाटतं पण पूर्ण सत्य नाही आणि ह्याच अर्धवट समजुतीमुळे क्लाउडबद्दल सगळ्यात मोठा गोंधळ निर्माण होतो. चला तर पाहूया what cloud really is. सर्वात कॉमन मिथ आहे क्लाउडबद्दल की क्लाउड म्हणजे कुणाचा तरी कॉम्प्युटर आहे. हो, हे थोडंफार खरं आहे पण पूर्णपणे नाही, कारण क्लाउड म्हणजे एक कॉम्प्युटर नाही, सर्व्हर नाही, एक मशीन नाही. आता वास्तव समजून घेऊया क्लाउड म्हणजे नेमकं काय. क्लाउडमध्ये कॉम्प्युटर्स आहेत, तेथे व्हर्च्युअल मशीन्स आहेत, कंटेनर्स आहेत, स्टोरेज आहे, फाईल डेटाबेस आहे, नेटवर्क आहे त्यात जे की फास्ट आहे, सिक्युअर आहे, सर्व्हिसेस आहेत ज्याच्यात डेटाबेस आहे, ए आय आहे, ॲनालिटिक्स आहे, सिक्युरिटी आहे. हे सगळं मिळून क्लाउड बनतं. क्लाउड म्हणजे एक संपूर्ण इकोसिस्टीम आहे जो ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास चालू असतो. क्लाउड म्हणजे हजारो कॉम्प्युटर्स, हजारो सर्व्हर्स वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या डेटा सेंटरमध्ये असतात. म्हणजे तुमचा ॲप एका मशीनवर नाही चालत तर तो डिस्ट्रीब्युटेड सिस्टीमवर चालतो. जर एक सर्व्हर बंद पडला तर लगेच दुसरा चालू होतो. हा काही साधा कॉम्प्युटर नाही, हे आहे एक ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर. क्लाउड म्हणजे एक ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चरच आहे ज्यात आहे computer, storage, networks and services.
दुसरा मोठा गैरसमज आहे क्लाउड म्हणजे इंटरनेट. आता ते खरं आहे का? इंटरनेट म्हणजे काय, तर तो एक रस्ता आहे. क्लाउड म्हणजे त्या रस्त्यावर उभं असलेलं मोठं शहर आहे. आता जर रस्ता नसेल तर शहरात पोचता येणार नाही, पण शहर म्हणजे रस्ता नाही, नाही का? इंटरनेटही तसंच आहे. इंटरनेट हे फक्त क्लाउडचं ॲक्सेस देण्याचं काम करतं. इंटरनेट फक्त त्यापर्यंत पोहोचण्याचं माध्यम आहे. म्हणजेच क्लाउड हे फक्त इंटरनेट नाही, ही रियालिटी नाही. तिसरा मोठा मिथ आहे क्लाउड म्हणजे स्टोरेज. हो, क्लाउडमध्ये स्टोरेज आहे, पण स्टोरेज हा क्लाउडचा एक छोटासा भाग आहे. जर क्लाउड फक्त स्टोरेज असता तर नेटफ्लिक्सवर व्हिडिओ स्ट्रीम कसा झाला असता? गुगल सर्च मिलीसेकंडमध्ये कसा मिळाला असता? ऑनलाईन पेमेंट इतकं फास्ट कसे झाले असते? स्टोरेज फक्त डेटा ठेवतो, पण डेटा वापरायला खूप काही लागतं. नेटफ्लिक्सवर व्हिडिओ स्टोअर असतो, जे स्टोरेजमुळे चालतं. व्हिडिओ प्रोसेस होतो, जो एखादा कॉम्प्युटर करीत असतो. बिलियन्स युजर्स कनेक्ट होतात, ज्यासाठी नेटवर्क लागतं. रिकमेंडेशन सिस्टम चालतं, त्याच्यासाठी सर्व्हिसेस लागतात. जर क्लाउड फक्त स्टोरेज असता तर नेटफ्लिक्सवर फक्त डाउनलोड करून बघता आले असते, इतपतच मर्यादित राहिले असते. Live streaming, auto quality, global reach हे सगळं क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरमुळे शक्य आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर क्लाउड फक्त कॉम्प्युटर नाही, क्लाउड इंटरनेट नाही, क्लाउड स्टोरेज नाही. क्लाउड हे एक ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर आहे. इंटरनेट हा केवळ एक माध्यम आहे ॲक्सेस लेअरचा आणि स्टोरेज हा क्लाउडचा एक भाग आहे. क्लाउड योग्य समजला तर तो पॉवरफुल आहे, चुकीचा समजला तर तो एक्सपेन्सिव्ह देखील वाटतो. आपण व्हिडिओच्या ह्या भागात बघणार आहोत की लोकांचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे की क्लाउड सिक्युअर नाही, तो रिस्की आहे. तर नेमकं हे खरं आहे का, हे आपण याच भागामध्ये क्लिअर करणार आहोत. लोक म्हणतात की क्लाउड सिक्युअर नाही. ते म्हणतात की डेटा बाहेर कुठेतरी असतो, तो हॅक होण्याची शक्यता जास्त असते, ते आपल्या कंट्रोलमध्ये देखील नसतं. आता थोडासा विचार करा, आपल्या लॅपटॉपला लॉक असतो, मोबाईलला फिंगरप्रिंट असते, पण क्लाउड डेटा सेंटर जो असतो त्याला काय असतं? फक्त पासवर्ड नाही मित्रांनो, त्याच्यापेक्षा खूप काही जास्त असतं. क्लाउड प्रो प्रोव्हायडर्सच्या डेटा सेंटरमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास मॉनिटरिंग चालू असते. तिथे फिजिकल सिक्युरिटी असते, म्हणजेच गार्ड्स, कॅमेराज, ॲक्सेस कार्ड यांची व्यवस्था असते. त्यानंतर डेटा इन्क्रिप्शन म्हणजेच डेटा लॉक करून ठेवलेला असतो.
आणि इंटरनॅशनल कॉम्प्लियन्स स्टँडर्ड अप्लाय केलेले असतात. म्हणजेच ज्या सिक्युरिटी, ज्या गोष्टी आपल्या घरात परवडत नाहीत त्या क्लाउडमध्ये डिफॉल्ट असतात. म्हणूनच क्लाउड डेटा सेंटर्स हे जगातले सगळ्यात सिक्युअर्ड ठिकाणांपैकी एक असतात. आता प्रश्न येतो की जर क्लाउड इतका सिक्युअर असेल तर डेटा लीक कसा होतो? इथे येतो पुढचा इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट. cloud security ही एका बाजूची जबाबदारी नाही, याला म्हणतात shared responsibility मॉडेल. म्हणजे क्लाउड प्रोव्हायडर आणि आपण दोघेही रिस्पॉन्सिबल असतो क्लाउडच्या सिक्युरिटीसाठी. क्लाउड प्रोव्हायडर काय म्हणतो की त्याची काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे data center security, hardware security, network infrastructure, physical safety, म्हणजेच सर्व्हर चोरीला जाऊ नये, पॉवर बॅकअप असावा, नेटवर्क सिक्युअर असावा, हे सगळं प्रोव्हायडर पाहतो. तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय असते? युजर ॲक्सेस, कोण लॉग इन करतो, पासवर्ड स्ट्रॉंग आहेत का, ॲप्लिकेशन सिक्युअर आहे का, डेटा इन्क्रिप्शन एनॅबल आहे का आणि फायरवॉल रूल्स लावले आहेत का. जर समजा password one two three four five six असेल, सगळ्यांना ॲडमिन ॲक्सेस दिला असेल, फायरवॉल ओपन असेल, तर क्लाउड सिक्युअर असला तरी डेटा तर अनसेफ असतो. म्हणूनच cloud security ही दोघांची जबाबदारी आहे, प्रोव्हायडर्स आणि आपली देखील. या पुढचा मिथ आहे की क्लाउडमध्ये डाऊन टाईम होत नाही. लोकांना वाटतं की क्लाउड म्हणजे कधीच बंद न होणारं सर्व्हर आहे, पण खरं सांगायचं तर क्लाउड काही मॅजिक नाही. डाऊन टाईम टाळण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामध्ये एक येतं प्रॉपर आर्किटेक्चर, त्यानंतर मल्टी रिजन सेटअप करावा लागतो, रेग्युलर बॅकअप्स घ्यावे लागतात, लोड बॅलन्सर कॉन्फिगरेशन करावे लागते. जर एकाच रिजनमध्ये ॲप असेल आणि बॅकअप नसेल, लोड बॅलन्सर नसेल, तर क्लाउडवर सुद्धा ॲप डाऊन होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा की क्लाउड काही मॅजिक नाही, क्लाउड रिस्की नाही, क्लाउड हंड्रेड पर्सेंट ऑटोमॅटिकही नाही, क्लाउड मॅजिक तर बिलकुल नाही आहे. क्ला पण क्लाउड सिक्युअर आहे, रिस्पॉन्सिबिलिटी शेअर्ड आहे आणि प्लॅनिंग आपण करायची असते, आपल्या हातात आहे ते क्लाउडला सिक्युअर ठेवणं. पहिल्या दोन भागामध्ये आपण पाहिले क्लाउड म्हणजे काय आणि क्लाउड सिक्युअर आहे का याबद्दल काही गैरसमज. ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत क्लाउडच्या कॉस्ट आणि स्केलिंगबद्दलचे काही लोकांच्या मनातले गैरसमज. आज अनेक कंपन्या क्लाउड वापरतात, पण तरीसुद्धा बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की क्लाउडमुळे बिल खूप जास्त येते. पण खरंच क्लाउड महाग आहे का, की आपण क्लाउड चुकीच्या पद्धतीने वापरतोय, हे समजून घेण्यासाठी आपण दोन मोठे मिथ पाहूया.
पहिला मिथ आहे cloud खूप महाग आहे. हे ऐकून बरेच लोक cloud वापरायलाच घाबरतात. पण इथे एक सिंपल उदाहरण घेऊया. cloud म्हणजे एक टॅक्सी सर्व्हिससारखं आहे. टॅक्सीमध्ये काय होतं की जितका प्रवास तितकंच भाडं. टॅक्सी थांबवली की भाडं बंद. cloud पण अगदी तसाच आहे. तुम्ही सर्व्हर चालू ठेवला तर पैसे लागणार, सर्व्हर बंद केला तर खर्च थांबणार. मग प्रॉब्लेम कुठे होतो? क्लाउडमध्ये pay as you go model असतं. सो जेवढा वापर तेवढाच खर्च असतो. सर्व्हर बंद केला की खर्च बंद होतो बंद होतो. अनेक वेळा काय होते की गरज नसताना ट्वेंटी फोर बाय सेवन तुमचा सर्व्हर चालू असतो. मोठ्या साईजचे मशीन वापरलेले असतात, मॉनिटरिंग केलेले नसतं आणि मग बिल पाहून म्हणतात की cloud खूप महाग आहे. cloud महाग नाही तर वाईट वापर महाग आहे. जर रिसोर्सेस वापरता वापरात नसतात तेव्हा जर चालू ठेवले तर cloud नक्कीच महागात पडेल. पण ते व्यवस्थित मॅनेज केले, जेव्हा गरज आहे तेव्हाच वापरले तर नक्कीच cloud खूप फायदेशीर ठरतं. म्हणजेच क्लाउडमध्ये रिसोर्स मॅनेज करणं खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरा मोठा गैरसमज आहे की cloud घेतला की तो ऑटो स्केलिंग आपोआप होतं, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. cloud म्हणजे काही मॅजिक नाही. समजा तुमच्या इमारतीत पाण्याची टाकी आहे. पाणी वाढवायचं असेल तर पाईप लावावा लागतो, मोटर कॉन्फिगर करावी लागते, लिमिट ठरवावी लागते. cloud scaling पण अगदी तसंच आहे. क्लाउडमध्ये स्केलिंगसाठी ऑटो स्केलिंग कॉन्फिगर करावं लागतं, लोड बॅलन्सर वापरावा लागतो, लिमिट्स आणि रूल्स ठरवावे लागतात. हे सगळं केलं नसेल तर क्लाउड स्केल होणारच नाही. जर आर्किटेक्चर चुकीचं असेल तर एकाच सर्व्हरवर सगळेच लो सगळं लोड स्केलिंग मॉनिटरिंग होईल तर काय होईल? मग परफॉर्मन्स नक्कीच खराब होईल, डाऊन टाईम आणि खूप मोठं बिल देखील येईल. म्हणजेच बॅड आर्किटेक्चर हेच कॉस्टली क्लाउड असण्याचं कारण आहे. cloud महाग नाही, cloud चुकीच्या डिझाईनमुळे महाग पडतो. जर cloud योग्य वापरला तर तो नक्कीच स्केलेबल आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह आहे आणि पॉवरफुल आहे. तर मित्रांनो, हे होते क्लाउडबद्दलचे काही गैरसमज. मी काही गैरसमज या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि जर तुम्हाला दुसरा भाग या व्हिडिओचा पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.